Shirdi संस्थानला नवीन विश्वस्त मंडळ मिळणार का? केव्हा मिळणार? या मंडळात कोणाची वर्णी लागणार? कोणाचं राजकीय पुनर्वसन होणार का? हे मंडळ तरी त्याचा कार्यकाळ पूर्ण करणार का, की पुन्हा कोर्टबाजी होणार? नेमका हा वाद काय आहे की या मंडळ नियुक्तीसाठीचे असले जे निकष आहेत तेच बदलले जातील? नेमकं काय होईल? हा प्रश्न सध्या चर्चेत आहे आणि यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. हे प्रश्न आणि या अनुषंगाने इतरही काही मुद्द्यांवर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, विजय बोले चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून शिर्डी विश्वस्त मंडळ नियुक्तीची चर्चा सुरू झाली आहे. त्याला कारण असं घडलं की माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील बोलता बोलता या संबंधीचे संकेत देऊन गेले. त्यांनी दिलेल्या संकेतानुसार शिर्डी शिर्डीला नवीन लवकरच नवीन विश्वस्त मंडळ मिळणार आहे असे संकेत त्यांनी बोलण्यातून दिले आणि पुन्हा एकदा हा विषय चर्चेत आला. शिर्डीच्या विश्वस्त मंडळाची पार्श्वभूमी खूप जुनी आहे. म्हणजे शिर्डीला विश्वस्त मंडळ नियुक्त करून त्याला आता शंभर वर्ष झालेली आहेत. शिर्डीत जी विश्वस्त मंडळाची व्यवस्था होती ती एकोणीसशे एकवीसमध्ये अधिकृतपणे कार्यरत झाली. साईबाबांच्या महानिर्वाणानंतर लगेचच त्यासाठी हालचाली सुरू झाल्या आणि एक समिती नियुक्त करण्यात आली. तिथपासून या विश्वस्त मंडळाचा इतिहास सुरू होतो. मग पुढे देश स्वतंत्र झाल्यानंतर त्यात अनुषंगिक बदल होत गेले. एकोणीसशे साठमध्ये कोर्टाकडं, मुंबईच्या कोर्टाकडं या विश्वस्त मंडळाचा कारभार सोपवण्यात आला. त्यानंतर मग चौऱ्याऐंशीला धर्मादाय आयुक्त कार्यालयात अधिकृतपणे ट्रस्ट म्हणून नोंदणी झाली आणि मग विविध मंडळं नियुक्त होत गेली आणि नावाजलेल्या अध्यक्षांनी काम पाहिलं. त्यामध्ये सा साधारणतः सुरुवातीला जर आपण पाहिलं तर आर आर पाटील काही काळ होते, पी के सावंत होते, नंतर लेखा पाठक होत्या, अलीकडच्या काळात द म सुकथनकर होते. ही ही सगळी मंडळी धर्मादाय आयुक्तांमार्फत नियुक्त केलेल्या विश्वस्त मंडळात होती. द म सुकथनकर हे त्या व्यवस्थेतील शेवटचे विश्व अध्यक्ष ठरले विश्वस्त मंडळाचे. त्याला कारण असं झालं की दोन हजार चारमध्ये राज्य शासनाने कायदा केला आणि ही विश्वस्त व्यवस्था राज्य शासनाच्या अखत्यारीत घेतली. म्हणजे धर्मादाय आयुक्ताकडे जी होती ती राज्य शासनाच्या अखत्यारीत गेली. त्याला कारणही वेगळी होती की साईबाबा संस्थान हे सर्वात म्हणजे आपल्याकडचं आपल्या भागातलं सर्वात श्रीमंत आणि देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं श्रीमंत संस्थान आहे, त्याला खूप मोठं उत्पन्न आहे. तर तेव्हा असं म्हटलं गेलं की या उत्पन्नावर एकूण या देवस्थानवर सरकारचा डोळा आहे आणि हे संस्थान थेट सरकारच्या अखत्यारीत यावं, सरकारचं त्यावर नियंत्रण असावं असं तेव्हा वाटलं, म्हणून हा कायदा केला गेला असं तेव्हा बोललं गेलं. आणि मग दोन हजार चारमध्ये जो साईबाबा विश्वस्त व्यवस्था हा कायदा झाला आणि त्यानुसार मग सरकारकडं नियुक्तीचे अधिकार आले. मग सरकारकडून यावर नियुक्त्या व्हायला लागल्या. पहिले सरकार नियुक्त अध्यक्ष होते ते तत्कालीन आमदार जयंत ससाणे आणि उपाध्यक्ष होते दिवंगत नेते शंकरराव कोल्हे. हे पहिलं सरकार नियुक्त विश्वस्त मंडळ अस्तित्वात आलं आणि त्यांनी बऱ्यापैकी काम केलं. नंतर त्या बरीचशी चर्चा झाली. पण हा विश्वस्त व्यवस्था कायदा करताना विश्वस्त मंडळावर कोणाची नियुक्ती करायची याबद्दलचे बरेच कडक असे नियम केलेले होते आणि तेच नियम पुढे या विश्वस्त मंडळासाठी अडचणीचे ठरू लागलेत. मंडळासाठी म्हणण्यापेक्षा सरकारला अडचणीचे ठरू लागलेत असं त्यात दिसायला लागले. हे सतरा सदस्यांचं अध्यक्षांसहित मंडळ असतं आणि त्यात आठ सदस्य जे आहेत हे विविध क्षेत्रातील तज्ज्ञ असावेत असा त्यात नियम आहे. एक महिला असावी, एक मागासवर्गीय असावं असा हा नियम आहे. पण यातले आठ जे तज्ज्ञ आहेत ती खरी गोची या सरकारची होती आहे त्यात, कारण त्यात उच्च शिक्षित वर्गातले विश्वस्त असावेत, त्यांचा त्या क्षेत्रातला अभ्यास असावा आणि त्यांना अनुभव असावा अशी एक अट त्यात घातलेली आहे आणि त्या निकषात बसणारेच विश्वस्त तिथे नियुक्त करावेत असं त्यामुळं कायद्याला अभिप्रेत आहे. आणि हीच अडचण सरकारची होती, कारण या विश्वस्त मंडळाकडं सरकार केवळ राजकीय नेत्यांची सोय लावणं या दृष्टीने पाहू लागलं आणि ते साहजिकच होतं, कारण त्यानंतरच्या काळात आघाडीची सरकार आली, मग इथं सत्ता वाटप होत होतं, तसंच विश या साईबाबा विश्वस्त मंडळाचंही अधिकृतपणे वाटप व्हायला लागलं आणि मग ते कुठली पदं किती पदं कुठल्या पक्षाला असतील हे ठरलं जाऊ लागलं आणि त्यानुसार मग नियुक्त्या केल्या जाऊ लागल्या. मग ज्यांना कुठं संधी मिळाली नाही त्यांना या विश्वस्त मंडळात देण्याची पद्धत सुरू झाली आणि तिथून वादाला सुरुवात झाली. कारण जेव्हा हे विश्वस्त मंडळ काम करायला यायला लागलं तेव्हा त्यांच्यातल्या राजकीय दृष्टिकोन होता तो समोर यायला लागला, त्यांचे स्थानिकांशी काही वाद व्हायला लागले किंवा त्यांच्यावर लक्ष ठेवून असलेले किंवा त्यांना पदं मिळाली म्हणून नाराज असलेली काही मंडळी होती ती त्यांच्यावर लक्ष ठेवायची आणि यातून मग कोर्टबाजी सुरू झाली. मग निकष डावलून कशा नियुक्त्या केल्या गेल्यात या यावर ऑब्जेक्शन घेऊन हरकत घेऊन कोर्टात दावे दाखल व्हायला लागले आणि मग कोर्ट त्या नियमानुसार निकषात बसणाऱ्या न बसणाऱ्या नियुक्त्या रद्द करायला लागलं. त्यातून असं होत गेलं की पटापट सदस्य अपात्र ठरायला लागले, त्यांच्या नियुक्त्या रद्द व्हायला लागल्या, विश्वस्त मंडळ बरखास्त व्हायला लागली. म्हणजे सरकार नियुक्त मंडळ आल्यापासून साधारणतः साडेचार वर्षच कसेबशी या मंडळानं काम पाहिलं. पहिलं जे मंडळ होतं त्या यांचं सुरेश हावरे साहेबांचं, त्यांनी तीन वर्ष काम पाहिलं आणि त्यानंतर महाविकास आघाडीच्या काळात आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली जे मंडळ स्थापन केलं होतं विश्वस्त मंडळ, की ते फक्त दीड वर्ष काम करू शकलं. त्यानंतर मग कोर्टात याचिका गेल्या आणि कोर्टाने मंडळ बरखास्त केलं. असे हे सगळे प्रकार होत आहेत केवळ त्यातल्या अटी न पाळण्यामुळे. पण यात आणखी एक मध्ये असं झालं होतं की महाविकास आघाडीच्या काळात जेव्हा नियुक्ती करायची होती तेव्हा मग निकषात काही बदल करण्यात आले होते, काही सवलती देण्यात आल्या होत्या. म्हणजे अनुभवाची पात्रता दहा वर्षावरून पाच वर्ष करण्यात आली होती, पदवीऐवजी पदविका चालेल असं काही करण्यात आलं होतं. म्हणजे मंडळ नियुक्त करायचं आणि त्या निकषात बसवायचं असेही प्रयत्न करून झालेले आहेत, परंतु हे प्रयत्नही आत्तापर्यंत फलदायी ठरलेले दिसून येत नाहीत. त्यामुळं कित्येक वर्षांपासून या देवस्थानचा कारभार त्रिसदस्यीय समितीकडं आहे आणि ही समिती कोर्टाकडून नियुक्त होते. त्यात मग जिल्हा न्यायाधीश, शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि नाशिक विभागीय आयुक्त हे ही मंडळी फक्त काम पाहते.
पण हे खरं होतंय काय? तर या मंडळींकडून पूर्ण या कामाला न्याय दिला जातो का? मग हे राजकीय मंडळच का नको? असे अनेक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतात. खरं तर विश्वस्त मंडळ हे जे आहे याला कारभार चालवायचा आहे. मग त्यांना कारभार चालवण्याचा अनुभव असायला हवा का? का ते फक्त त्या क्षेत्रातले तज्ज्ञ असले तरच कारभार करू शकतील का? असेही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. त्यामुळं कायदा करताना या गोष्टीचा विचार करताना त्यावेळी जरी उदात्त हेतू ठेवलेला असला, चांगल्या विचाराने ते केलेला असला, तरी त्यात पुढे या ज्या अडचणी आल्यात की याचा एकदा आढावा घेण्याची गरज निर्माण झालेली. आता मुद्दा येतो तो या संस्थांचं महत्त्व काय? तर या संस्थांचं महत्त्व असं आहे की याचं उत्पन्न देशातल्या दोन नंबरचं हे संस्थान आहे उत्पन्नाच्या बाबतीतलं. साधारणतः एकोणतीसशे एकोणतीसशे कोटी म्हणजे दोन हजार नऊशे कोटी रुपयाच्या ठेवी या मंडळाच्या आहेत. कित्येक किलो सोनं आहे, म्हणजे कोट्यावधी रुपयांचे सोनं या संस्थेकडं आहे आणि दरवर्षी साधारणतः आठशे ते नऊशे कोटी रुपयांचं उत्पन्न या संस्थांना मिळतं आणि मग त्यातून भाविकांसाठी सोय करणं आणि इतर जे खर्च आहेत ते चालवले जातात आणि सोयीसुविधांसाठी स्थानिक नगरपंचायतीलाही निधी दिला जातो. मग त्यातून प्रसादालय चालवलं जातं संस्थांमार्फत, दवाखाने चालवले जातात, इतर काही फॅसिलिटी दिल्या जातात, त्या सगळ्या चालवल्या जातात. म्हणजे भक्तांनी ज्या देणग्या दिलेल्या आहेत त्या देणग्यातून भक्तांसाठी सोय करणं आणि इथल्या स्थानिक परिसराचा विकास करणं हे या साधारणतः विश्वस्त मंडळाचं कामकाज आहे. हे कामकाज पाहण्यासाठी हे विश्वस्त मंडळ तिथं नेमलेलं असतं. पण आत्तापर्यंत होतंय काय की या सगळ्या वादात अडकून इथं नवीन प्रोजेक्ट काही येत नाहीत, नवीन विचार काही केला जात नाही. कारण कुठलाही विचार काही नवीन करायचं झालं की त्याला विविध प्रकारच्या अडचणी येतात आणि प्रकरण कोर्टात जातं. आता तर असं आहे की ह्या त्रिसदस्यीय समितीला खूप मर्यादित अधिकार आहेत, त्यांना अनेक बाबतीत कोर्टाची परवानगी घेतल्याशिवाय पुढे जाता येत नाही. त्यामुळं काय झालं आहे की या संस्थांचं उत्पन्न वाढतंय, उत्पन्न येतंय, पण मुख्य काम काय होतंय तर ठेवी जमा करणं. मग एखाद्या देवस्थानचा उद्देश ठेवी जमा करणं आणि त्या बँकेत ठेवणं असा असू शकतो का? भक्तांकडून आलेल्या पैशाचा योग्य विनियोग झाला पाहिजेत असं वाटत नाही का? मग सरकारने तरी असं का करावं? आणि जे कोण याचिका करणार आहेत त्यांनी पण या गोष्टीचा विचार केला पाहिजेत की भक्तांनी दिलेल्या दानाचा योग्य वापर झाला पाहिजेत, नवीन काही प्रोजेक्ट निर्माण झाले पाहिजेत, तशी दृष्टी असलेले विश्वस्त इथे यायला पाहिजेत. मग फक्त निकषपात्र करणाऱ्या व्यक्ती अशा पद्धतीचं काम करू शकतीलच याची खात्री काय? कदाचित त्या विषयातली त्या क्षेत्रातली पदवी नसली तरीही चांगल्यापैकी काम करणारे राज्यकर्ते आपण पाहिलेले आहेत. मग अशा मंडळींची विश्वस्त मंडळावर सोय नाही लावता येणार का? यांची नियुक्ती नाही होऊ शकणार का? ही मंडळी तिथं काम करू शकणार नाहीत का? आता साधारणतः आपण उदाहरण घेतलं की I S अधिकाऱ्यांचं. I S अधिकारी कुठल्याही खात्यात बदली झाली तरी त्या खात्याचा कारभार ते पाहू शकतात. तीच गोष्ट मंत्र्यांची, कारभार दिला तरी ते पाहू शकतात. मग त्यांच्या बाबतीत पदवी, पदविका, अनुभव हे निकष नसतात. तिथं केवळ प्रशासन चालवणं हा जरी निकष पूर्ण केला तरी त्यांची त्या त्या खात्याचे मंत्री म्हणून नियुक्ती होते आणि त्यांनी चांगलं काम केल्याची उदाहरणं आहेत.
काही वाईट कामही होतात, त्याच्यावर नियंत्रण ठेवणारी यंत्रणाही आहे. परंतु केवळ निकषांच्या मुद्द्यावर विश्वस्त मंडळ अडून पाडायचं का, हा एक मुद्दा आहे. त्यामुळे याचा विचार करावाच लागणार आहे. त्या दृष्टीने आणखी काही सवलती देता येतील का किंवा आणखी चांगल्या पद्धतीची माणसं तिथं येतील का हेही पाहिलं पाहिजेत. कारण तिथं केवळ तिजोरी, पैसा आणि सत्ता गाजवण्याची संधी हे पाहून जर येणारी माणसं असतील किंवा कोणाची तरी राजकीय सोय करायची म्हणून तिथं नियुक्ती केली असेल तर या पद्धतीने चांगलं काम होणार नाही. ज्यांना खऱ्या अर्थाने या क्षेत्रात काम करायचे, या क्षेत्राबद्दलची आवड आहे, या क्षेत्रात काहीतरी नवीन करायचा उत्साह आहे, नवीन करण्याची दृष्टी त्यांच्याकडं आहे, क्षमता त्यांच्याकडं आहे, अशा मंडळींना विश्वस्त मंडळात घेतलं तर मग काहीतरी चांगलं काम होईल आणि shirdi परिसरात नवीन प्रोजेक्ट होतील आणि खऱ्या अर्थाने हे नंबर दोनचं देवस्थान आहे आणि इथं भक्तांसाठी चांगली सोय होते असं वातावरण निर्माण होईल. आता विचार करूयात की राजकीय सोयीनी नियुक्त्या कशा होतात. जेव्हापासून आघाडी सरकार यायला लागली तेव्हा मग सर्व सर्वांना सत्तेत सामावून घेण्याची संधी मिळू शकत नव्हती, त्यांना पदं देता येत नव्हती, त्यांची सोय अशा ठिकाणी लावली जाते. मग याचं ते रीतसर वाटप करून घेतात, अध्यक्ष कोणाचा असेल, उपाध्यक्ष कोणाचा असेल, किती विश्वस्त कोणाचे, कोणत्या पक्षाला किती जागा हे ठरवून घेतात आणि त्यानुसार मग आपल्या पक्षातील माणसं तिथे नेमतात. आता सध्या या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इथं सध्या आघाडीवर आहेत ते डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी खासदार. त्यांचं म्हणणं असं आहे की माझा खासदारकीला पराभव झाल्यानंतर माझं राजकीय पुनर्वसन करायला पाहिजेत आणि मग त्या दृष्टीने त्यांनी राज्यसभेचे खासदार किंवा मग shirdi संस्थान असे दोन पर्याय समोर ठेवल्याचं दिसतंय. मग आता हा निर्णय जरी त्यांच्या पक्षाच्या वरिष्ठांनी घ्यायचा असला तरी या ठिकाणी प्रत्यक्ष काम करण्याचा अनुभव आणि त्या परिसराची माहिती, संस्थांच्या कारभाराची माहिती आणि काम करण्याची तळमळ असलेला व्यक्ती तिथं असला पाहिजेत हे सगळ्यांना वाटणं स्वाभाविक आहे. मग त्या दृष्टीने विखे कुठे बसतात? परंतु होतंय काय की डॉक्टर सुजय विखेंच्या बाबतीत असं होतंय की बऱ्याच वेळा त्यांचं बोलणं वादग्रस्त ठरतंय आणि ते म्हणतातही तसंच की माझं कालवण जेव्हा शिजत येईल तेव्हा कुणीतरी त्यात माती टाकतं. म्हणजे विधानसभेच्या वेळेस आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये बोललो होतो की विधानसभेची उमेदवारी संगमनेरमधून त्यांना मिळणं जवळजवळ निश्चित झालं होतं, परंतु ऐनवेळी बोलण्यात गडबड झाली, त्या एका कार्यकर्त्याने नको ते विधान केलं आणि मग ती संधी गेली. आणि मग याला अनुषंगानुच सुजय विखे सतत म्हणत असतात की माझं शिजत आलं की त्यात कोणीतरी माती टाकतं. तसंच आता संस्थांच्या बाबतीतही त्यांचा जो जी सुप्त इच्छा होती ती एका ठिकाणी व्यक्त झालेली आहे आणि आता ते त्या स्पर्धेत आहेत आणि ते पद त्यांना मिळवायचं आहे हे जेव्हा लोकांना कळालं तेव्हा मग सगळेच जागे झाले, सगळे त्यांचे स्पर्धक, त्यांचे विरोधक सगळे एकत्र आलेत. म्हणून त्यांना एका ठिकाणी असं बोलावं लागलं की लगेच काही नियुक्ती होणार नाही, लगेच कोणी मुंबईला जाऊ नका, काही स्पर्धा करू नका, जे व्हायचं आहे ते पक्ष पातळीवर, वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल, असं त्यांना सांगायची वेळ आलेली आहे. म्हणजे या नियुक्त्या किती प्रतिष्ठेच्या असतात आणि त्यासाठी किती लोक दावे करत असतात, किती लोक वशिले करत असतात, किती लोक फिल्डिंग लावत असतात, हे यावरून लक्षात येतं. कारण या सर्वांना आपल्याला तिथं संधी म्हणून पाहतायत की हे पद मिळालं म्हणजे आपल्याला एक प्रतिष्ठा मिळाली असं तिथं मानलं जातं आहे, सत्तेची संधी मिळाली असं मानलं जातं आहे, अशी त्या पदाला प्रतिष्ठा आहे, म्हणून सगळ्यांची तिथं जाण्यासाठी अशी स्पर्धा असते. परंतु या मंडळावर चांगल्या पद्धतीने काम केलेली खूप कमी उदाहरणं आहेत. म्हणजे आपण पहिलं उदाहरण घेऊ जयंतराव ससाणे यांचं. ससाणे यांनी खरोखरच एक उत्तम पद्धतीचं काम केलं होतं. म्हणजे आम्ही पाहायचो की जेव्हा ससाणे दक्षिणेतल्या राज्यात जायचे तेव्हा त्यांना साईबाबा आले असं म्हणूनच तिथं त्यांचं वर्णन केलं जायचं, अगदी लोक त्यांचे दर्शन घ्यायचे. म्हणजे शिर्डीच्या साईबाबांना दक्षिणेत प्रसार करण्यामध्ये या विश्वस्ताचा किंवा या देवस्थानचा प्रसार करण्यामध्ये जयंत ससाणे यांचा खूप मोठा वाटा आहे, हे नाकारून चालणार नाही. त्यानंतरच शिर्डीला खरं तर असं व्यापक स्वरूप आलं आणि मग ही सगळी गर्दी आणि उत्पन्नात वाढ जी झाली ती त्यामुळे झाली आणि पुढं मग सगळा विकास होत गेला. तर अशा पद्धतीने काहीतरी दृष्टी असलेले, काहीतरी करायची इच्छा असलेले, संस्थांच्या एकूण कार्याबद्दल, तिथल्या भक्तांबद्दल, परिसरातल्या समस्यांबद्दल, तिथं नवीन काय होऊ शकतं याच्याबद्दल माहिती असलेला आणि त्याची अटॅचमेंट असलेला, विशेष म्हणजे साईबाबावर श्रद्धा असलेला माणूस शिर्डी संस्थांचा अध्यक्ष म्हणून बसणं आणि तशाच पद्धतीचे विश्वस्त त्यांच्यासोबत असणं ही खरं तर गरज आहे. ही गरज आता या सरकारकडून पूर्ण केली जाईल का, की आत्ताही फक्त राजकीय नियुक्त्या केल्या जातील, कोणाची तरी सोय करायची म्हणून त्यांना तिथं सोय केली जाईल? तर असं जर झालं तर पुन्हा कोर्टबाजी होईल, प्रकरण कोर्टात जाईल आणि पुन्हा एकदा यात अडथळे येऊ शकतील. म्हणून सरकारला आत्ता या नियुक्त्या करताना हाही एक निकष लावावा लागणार आहे की हे सगळे विरोध कोण पचवू शकतं, हे सगळे विरोध मोडून काढून संस्थांचा कारभार कोण पुढे नेऊ शकतं, कोर्टबाजी झाली तर त्याला समर्थपणे तोंड कोण देऊ शकतं, असा एक निकष यावेळी सरकार लावण्याची शक्यता वाटते. आणि त्या दृष्टीने या मंडळावरील अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा इतरांच्या नियुक्त्या केल्या जातील असं मला वाटतंय. मंडळी, यावर आपलं काय मत आहे जरूर कळवा. माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर कळवा, यावर आपली मतं कळवा आणि मुख्य म्हणजे अशाच प्रकारची चर्चा ऐकण्यासारखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.